नमस्कार, मी Advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आजकाल असं झालेलं आहे की पालकांना त्यांच्या मुलांचे चांगले संगोपन तर करायचे असते, परंतु स्वतःच्या चुकांकडे मात्र ते दुर्लक्ष करतात. असं म्हणतात की मुले ही स्पंजसारखी असतात, त्यांना त्यांच्या पालकांच्या सवयी आत्मसात करण्यास जास्त वेळ लागत नाही. पण पालकांच्या वाईट सवयी आणि वागण्याचा मात्र मुलांच्या मनावर आणि मेंदूवर दोन्हीवर परिणाम होत असतो. मुलं आपल्या आई वडिलांकडे मग आदराने पाहणे बंद करतात. मुलांनी आपल्याशी आदराने वागावं असं वाटत असेल तर पालकांनी स्वतःच्या सवयी मात्र सुधारल्या पाहिजेत. उदाहरणार्थ काय, तर अनेक वेळा पालकांनी मुलांशी वाद घातला तर पालक त्यांची चूक मान्य करण्यास नकार देतात. पालकांच्या या सवयीमुळे मुलांना वाईट तर वाटते, परंतु कालांतराने पालकांबद्दल त्यांना निराशा वाटते आणि मुलांना आईवडिलांबद्दल प्रेम वाटणं, आदर वाटणं बंद होतं. मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांच्या पालकांना खूप सांगायचे, त्यांना पालकांना खूप काही सांगायचे असते, परंतु कधीही मुलांना त्यांचे दुःख त्यांच्या पालकांना सांगावेसे वाटले तर कधीही आपल्या तक्रारी पालकांच्या समोर मांडायच्या वाटल्या तरी ते मुलांचं काही ऐकून घेत नाहीत आणि त्यामुळे मुलां आणि पालकांमधलं अंतर मात्र वाढतं. प्रत्येक वेळेला आईवडील लहान मोठ्या गोष्टींसाठी जर मुलांवर ओरडायला लागले आणि त्यांना वाटेल तसं बोलायला लागले तर त्यांच्या मनात पालकांबद्दल भीती निर्माण होते, नकारात्मक प्रतिका निर्माण होते आणि त्यामुळे आयुष्यभर त्यांच्या पालकांकडे ते आदराने पाहण्यापासनं त्यांचं मन त्यांना रोखतं. लहान वयात त्यांच्या पालकांनी सांगितलेले खोटे समजू शकत नाही, परंतु मुलं जशी मोठी होतात तसं त्यांना खोटं समजायला लागतं आणि मग पालकांच्या बद्दल त्यांच्या मनात अनादराची भावना निर्माण होते. त्याच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही असं त्यांचं मन तयार होतं. अनेक पालकांना पैसे कसे हाताळायचे हे सुद्धा माहीत नसतं. पालक आपल्यासाठी काहीतरी सेव्हिंग ठेवतील ज्यामुळे त्यांचा शिक्षण खर्च, लग्नाचा खर्च बसेल असं मुलांना वाटत असतं, परंतु जेव्हा पालक वाटेल तसे पैसे वाया घालवतात तेव्हा मुलांना त्यांच्या पालकांचा आदर वाटत नाही असा होतो. बऱ्याचदा पालक मुलांच्या समोर भांडतात आणि मुलांच्या त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यांचा विश्वास नात्यावरनं उठून जातो. मुलांनासुद्धा पालक एकमेकांना मुलांच्या समोर मारहाण करतात. ह्या घटनासुद्धा अगदी कटू असतात. त्यांचा परिणामसुद्धा या हिंसाचारक मुलाच्या जीवनावरती नकारात्मक परिणाम हा होऊ शकतो. लहान मुलांमध्ये पालक भेदभावसुद्धा करतात, हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये अनेकदा असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यामुळेच मुलांशी वागताना पालकांनी खूप समजूतदारपणे वागायला हवं आणि मुलांना काय वाटेल ह्या भावनांचा त्यांनी विचार करायला हवा. मुलं लहान आहेत, त्यांच्या मनावर शरीरावर कुठल्याही प्रकारे परिणाम होणार नाही याची काळजी सतर्कतेने पालकांनी घेतली पाहिजे. कारण पालक हेच या मुलांच्या पुढच्या सवयींचा <clears throat> किंवा मुलांना घडवण्याच्या मूळ पाया हा पालक असतो. जर पालकच त्यांच्या सवयी बदलत नसतील, पालकच मुलांच्या समोर अशी हिंसाचारक किंवा भांडणाची उदाहरणं ठेवत असतील तर मुलं कशी तयार होणार हा प्रश्न या समाजासमोर अगदी उभा राहतो. प्रत्येक वेळेला मुलांना दोष देऊन चालत नाही, कारण पालकच त्याला गोष्टीला जबाबदार असतात आणि त्यामुळे ही मुलं देखील तशीच वागायला सुरुवात करतात. मुलांना लहान असताना कळत नाही, त्यामुळे पालकांच्या वाईट गोष्टीसुद्धा ते कॅप्चर करतात आणि पुढं जाऊन असं वाटायला लागतं की हे आपणही असंच करायला हवं आणि त्यामुळे ही मुलं पालकांचं बघून तेच शिकतात आणि जे त्यांच्या मनावर लहानपणी ठसतं तेच मोठेपणीसुद्धा त्यांच्या मनात तसंच राहतं. पालकांबद्दल जरी आदर कमी होत असला तरीसुद्धा मुलं हे पालकांचं बघून तेच शिकल्यामुळे मुलांचा मनावर जो परिणाम होतो तो आयुष्यभर कायम टिकतो आणि त्यांच्या मनामध्ये, मुलांच्या मनात नकारात्मक ही भावना, आदराची भावना पालकांबद्दल नष्ट होते आणि त्यामुळे ही मुलं पालकांना आदर देणे सोडून देतात आणि त्यांनासुद्धा जसं हवं तसं ते पालकांचंच अनुकरण करून बघतात. त्यामुळे पालकांनी मुलांना फक्त शिक्षण देणं नाही तर संस्कारसुद्धा त्यांनी करायला पाहिजेत मुलांवर, तेही चांगले संस्कार करायला पाहिजेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.